नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक 14 जून 2024, वार शुक्रवार. आज उजनी पातळी, उजनी टक्केवारी, उजनी साठा किंवा उजनीत या गेल्या 24 तासामध्ये किती विसर्ग वाढला याबद्दलची आपण सखोल माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय, उजनी पातळी जी आहे ती 486.100 मीटर इतकी उजनी धरणामध्ये पाणी पातळी आहे. तर उजनी धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा 36.24 TMC आहे. तर एकूण टक्केवारी आहे -51.18% आहे. तर गेल्या 24 तासामध्ये 1.7% इतका उजनी धरणामध्ये पाणीसाठा त्या ठिकाणी वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर गेल्या 24 तासामध्ये जो काही दौंडमधून येणारा विसर्ग आहे तो कुठेतरी कमी झालेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आजच्या सुमारास जर आपण पाहायला गेलं तर उजनी परिसरात जो पावसाचा जोर होता तो कुठेतरी कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी उजनी धरणाची अपडेट पाहत असताना शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मौसमी वाऱ्यासह वेग मंदावला, IMD कडून धडकी भरणारी ही अपडेट देतो आपण. मान्सूनबाबत भारतीय हवामान खात्याने मोठी अपडेट त्या ठिकाणी दिलेली आहे. हवेच्या दाबाची स्थिती अनुकूल नसल्याने मोसमी वाऱ्याचा वेग मंदावला आहे. परिणामी पुढील 5 दिवसात राज्यात काही भागात पावसाचा खंड राहण्याची शक्यता आहे. तर 20 दिवसानंतरचा पाऊस हा जोर धरेल असाही हवामान खात्याचा अंदाज त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलेला आहे. शेतकऱ्यांनी पेरणीनंतर घाई करू नये असाही सल्ला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी या पावसाचा अंदाज घेऊन सध्या तरी पेरणीची घाई करू नये असं त्या ठिकाणी हवामान खातं म्हणतंय. दरवर्षीच्या तुलनेत यंदा वेळी आधीच मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला. मुंबईतही 2 दिवसात आधीच मौसमी वाऱ्याचे आगमन झालं. मान्सूनचे आगमन होताच राज्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, कोकण, सिंधुदुर्गात पावसाचा जोर सरी बरसल्या, त्यामुळे बळीराजा सुखावला. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस शेतकऱ्यांच्या पेरणीच्या लगबग सुरू झाली. सध्या मान्सूनचा प्रवास विदर्भातील अमरावती, चंद्रपूरसह उत्तर महाराष्ट्रातील जळगावपर्यंत झाला आहे. मात्र हवेच्या दाबाची स्थिती अनुकूल नसल्याने वाऱ्याचा वेग मंदावला आहे. हवामान खात्याच्या तज्ज्ञ अंदाजानुसार पुढील 5 दिवसात राज्यात काही जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड पडू शकतो. 20 जून नंतरचा राज्यात पावसाचा जोर वाढेल, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पेरणीची घाई करू नये. जमिनीच्या 6 इंच खोलवर ओल गेल्याशिवाय बियाणे रोवू नये असंही त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. IMDच्या अंदाजानुसार आज दक्षिण कोकणातील अनेक ठिकाणी पावसाच्या शक्यता आहे. याशिवाय मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस आणि मेघगर्जनासह पाऊस होऊ शकतो. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. तर मुंबईसह उपनगर व पुणे जिल्ह्यातील आज जोर पाऊस होऊ शकतो. ठाणे, पालघर, रायगड या भागात मध्यम ते हलक्या पावसाच्या सरी पडतील अशी शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज पावसाच्या हलक्या सरी बरसण्याचा त्या ठिकाणी अंदाज हवामान खात्याने सांगितला आहे. मराठवाडा तसेच विदर्भ पुढील 72 तासात धुवाधार पाऊस होईल असंही हवामान खात्यानं सांगितलेलं आहे.